नमस्कार, तर मला बऱ्याच साऱ्या कमेंट येते की ताई तुम्ही बेस कसा बनवता, कारण तुमचा बेस खूप परफेक्ट असतो, आमच्या बेसचे क्रम्स निघतात, तुकडे पडतात. तर चला आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की मी बेस परफेक्ट कसा बनवते. आणि ह्या व्हिडिओमध्ये एक खास गोष्ट म्हणजे मी आज पहिल्यांदाच OTGचा वापर करणार आहे. तो आपल्याला आला आहे बोरोसिल या कंपनीकडून. चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेजरमेंट सहित व्यवस्थित बेस कसा बनवायचा हे सांगणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बेस बनवण्याची पहिली स्टेप म्हणजे आपल्याला बेटर बनवायचं आहे आणि त्याच्यामध्येच बऱ्याच चुका होते. त्या चुका म्हणजे फक्त पाण्याचं आणि तेलाचं माप जे आहे ना ते आपल्याला परफेक्ट घ्यायचं आहे. तर इथं मी बनवणार आहे अर्धा किलो केकसाठी बेस. तर त्याचं मी तुम्हाला व्यवस्थित माप वगैरे इथे मी देईन, त्या पद्धतीने तुम्ही जर केलं ना तर अजिबात तुमचा बेस चुकणार नाही. तर मग सुरुवात करूया. इथे मी हा बाउल घेतलेला आहे. बेस बनवण्यासाठी ह्या बाउलमध्ये मी इथे 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. आणि वजनावर बघायला गेलं तर आपण एक अर्धा किलोच्या केकसाठी फक्त 150 ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला अर्धा किलोचा केक तयार होतो. आता हे आपलं 1 कप प्रीमिक्स आहे आणि हे मी चॉकलेटचा बनवणार आहे, त्यासाठी चॉकलेट प्रीमिक्स घेतले. आता तुमच्यातले बरेच जण कमेंट करतील की ताई प्रीमिक्स कोणतं वापरायचं, कोणतं प्रीमिक्स चांगलं आहे. तर बघा तुम्ही ह्याच्यासाठी प्रिस्टीनचं प्रीमिक्स वापरू शकता. बऱ्याच कंपनीज येतं पण मी नेहमी प्रिस्टीनचंच वापरते. आता आपण ह्या प्रीमिक्समध्ये लागेल तसं पाणी वाटणार आहे. मेन म्हणजे कशी कन्सिस्टन्सी होते ते तुम्ही ध्यान देऊन बघा. हे बघा आता थोडंसं आपल्याला जास्त घट्ट वाटतंय म्हणून आपण अजून जरासं ह्याच्यात पाणी घालायचं. हे असंच बघत बघत आपल्याला जसं लागेल तसं पाणी घ्यायचं. हे अशा प्रकारे बेटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण घालायचं आहे 2 चमचे तेल, फक्त 2 चमचे. हे बघा 1 2. ठेवा. अर्धा किलोच्या 150 ग्रॅम प्रीमिक्ससाठी आपण फक्त 2 चमचे तेल घातले. आणि तेलाचं प्रमाण जर तुमच्याकडून जास्त झालं ना तर क्रम्स निघायची शक्यता असते. तर हे बघा अशा प्रकारे आपलं बेटर तयार झालं पाहिजे. पहिला तर आपण आपला OTG प्रीहिटिंगला ठेवूया. आपण 5 मिनिटांसाठी प्रीहिटिंगला ठेवला आहे. ओके, त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. तिथं मोड आहे, तिथं टेम्परेचर आहे, तिथं टायमर आहे आणि त्यामुळे हा वापरायला खूपच सोपा आहे. हा आहे आपला बोरोसिलचा प्रिमा 24 लिटरचा OTG. तर आता हे आपलं इथं बेटर तयार झालेलं आहे आणि आपण ओव्हनही प्रीहीटला ठेवला आहे. तर आता ह्याच्यात आपण हे बेटर काढून घेणार आहोत. त्याच्या आधी ह्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचंय. ह्या टीनला आता आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि हे बेटर आता मी ह्याच्यात काढणार आहे.
आता हे आपण बेटर काढून घेतल्यानंतर अशी लेवल एक सारखी मस्तपैकी करून घ्यायची. आता हा टीन आपण असा 2-3 वेळा असा टॅप करून घ्यायचा. तर हा बघा असा टॅप केल्यानंतर जे हे बबल्स वर येतात ना ते खाली बसले पाहिजे ते. चला तर हा आपला OTG ते प्रीहीट झालेला आहे ना. आता आपण बेस आपला ह्याच्यात ठेवून घेणार आहोत टीन. आणि आता आपण 20 मिनिटासाठी सेट केलाय टेम्परेचर. आता इकडे आपला बेस बेक होतोय तोपर्यंत आपण ह्या OTG विषयी जरा बोलूया. हा OTG आहे आपला BorosilPrima 24 लिटरचा. तर ह्याच्यात बघा त्यांनी आपल्याला 3 फीचर दिलेले आहेत, मोड, टायमर, टेम्परेचर. आणि मोडमध्ये आपण कोणतेही वेगवेगळे पदार्थ जेव्हा बेक करायला ठेवतो तेव्हा आपल्याला पाहिजे असा मोड आपण त्याच्यावर ॲडजस्ट करू शकतो. ह्या OTG मध्ये फक्त आपण बेकिंगच नाही तर ग्रिल, टोस्ट, रोस्ट सर्व काही करू शकतो. ह्या OTG मध्ये ह्या पुढे तुम्हाला मी वेगवेगळे पदार्थही बनवून दाखवेन, जसं काय पिझ्झा, कपकेक, नानकेट, तंदुरी पनीर असे वेगवेगळे पदार्थ मी ह्यात बनवून बघणार आहे आणि ते मी तुमच्याबरोबरही शेअर करणार आहे.
बटन OTG.
तर इथे आपला आता बेस तयार झालेला आहे. तर चला बघूया आता हा कसा बेक झालाय ते. तर हा बघा मस्तपैकी बेस तयार झालेला आहे आपला. तर हा बघा आपला बेस डोम वगैरे काही तयार झालेला नाही, मस्त बेक झालाय. तर ह्याचं तुम्हाला मी आता कापही करून दाखवते क्रम्स वगैरे कसं निघते ती. आता तुम्ही बघू शकत असाल की ह्या OTGत आपला बेस कसा मस्तपैकी तयार झालेला आहे. आणि हा OTG मी पहिल्यांदाच OTG वापरलेला आहे आणि पहिल्यांदाच हा बेस सुद्धा खूप छान तयार झालेला आहे, त्यामुळे मला खूपच आनंद झाला आहे. हा वापरायला एकदम सोपा वाटला मला, काय अवघड वाटलं नाही. तर हा बेस मी तुम्हाला आता कट करून दाखवते. नेहमी असा वरचा थोडासा भाग काढायचा. हे बघा क्रम्स किती कमी निघालेत आपले. गरम आहे अजून, वाफ निघते आहे ना, गरम आहे, गरम गरम कट केलाय तरी सुद्धा क्रम्स एकदम कमी निघाले ते. किती छानपैकी शिजलाय. अशा पद्धतीने जर तुम्ही शिजवाल ना तर अजिबात क्रम्स वगैरे, हा आता थंड झाला असता ना तर अजून अजिबातच क्रम्स निघाले नसते. हे जे बारीक पडलेत ना एवढे सुद्धा निघाले नसते. मस्तपैकी असा हा आपला बेस शिजून तयार झालेला आहे.
मला तर हा OTG खूपच आवडला आणि तुम्हाला ह्या OTG मध्ये कोणकोणत्या डिशेस बघायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. या OTG विषयी जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुम्ही हा OTG purchase करणार असाल तर तुम्ही आपला हा कोड वापरायला विसरू नका BF10, त्यामुळे तुम्हाला कसं आहे चांगला डिस्काउंटही भेटेल. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.